नमस्कार. कुठलंही तत्वज्ञान खऱ्या अर्थानं समजून घ्यायचं असेल ना, तर ते फक्त वाचून नाही कळत. ते जे लोक जगतात त्यांच्या आयुष्यात डोकावून पाहावं लागतं. तर आज आपण एक्झॅक्टली तेच करणार आहोत. एका महानुभाव भक्ताच्या जीवनातून त्यांच्या तत्वज्ञानाचं सार काय आहे याचा शोध घेणार आहोत. मग सुरुवातच करूया या अगदी मूलभूत प्रश्नापासून. महानुभाव म्हणजे नक्की कोण? हे फक्त एक नाव आहे की या नावामागे एक संपूर्ण जीवनशैली, एक विचार दडलेला आहे? चला तर मूळ ग्रंथांच्या आधारे आपण या प्रश्नाचा एक एक पदर उलगडून पाहूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक निष्ठ भक्त, म्हणजे एक समर्पित अनुयायी. खरं तर कुठल्याही विचारधारेचा पाया हा तिच्या अनुयायांच्या निष्ठेवरच तर उभा असतो. बघूया महानुभाव पंथात ही निष्ठा नेमकी कशी जपली जाते. तर महानुभाव असण्याचा केंद्रबिंदू हा एक आणि एकच आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींप्रती असलेली पूर्ण आणि अढळ निष्ठा. ही ओळख दुसरी कुठलीच नाही, तर फक्त आणि फक्त एकाच आध्यात्मिक गुरुला पूर्णपणे समर्पित होण्यात आहे. अगदी सोपं आणि सरळ. बरं, ही निष्ठा मनात असली म्हणजे झालं का? तर नाही. खरी श्रद्धा ही कृतीत उतरते. म्हणून आता वळूया दुसऱ्या भागाकडे, आचरण आणि शिकवण. म्हणजे रोजच्या जगण्यात हे तत्वज्ञान कसं दिसतं ते पाहूया. इथं एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की महानुभाव पंथ म्हणजे फक्त काहीतरी मानणं नाहीये, तर तो जगण्याचा एक ठरलेला मार्ग आहे. स्वामींनी जो मार्ग दाखवला तंतोतंत त्यावर चालणं, त्यांनी जे आचरण सांगितलं ते काटेकोरपणे पाळणं आणि त्यांची शिकवण रोजच्या आयुष्यात उतरवणं हेच त्यांचं जीवन बनतं. आता येतो या विचारधारेचा गाभा, तिचा आत्मा, तो म्हणजे अहिंसेचं तत्व. महानुभाव विचारामध्ये अहिंसेला इतकं जास्त महत्त्व आहे की त्याशिवाय या पंथाची कल्पनाच करता येत नाही. चला जरा खोलवर जाऊन हे समजून घेऊया. आणि त्यांच्या अहिंसेच्या मुळाशी एक इतका सुंदर विचार आहे ना, तो म्हणजे या जगातले सर्व जीव समान आहेत आणि सगळ्यांना जगण्याचा समान हक्क आहे. मग तो माणूस असो, एखादा प्राणी असो किंवा अगदी छोटासा कीटक, कोणीही कमी नाही. याच समानतेच्या भावनेतून त्यांची अहिंसा जन्माला येते. आणि ही अहिंसा किती खोलवर रुजलेली आहे हे या एका वाक्यातून कळतं. आपल्या हातून मुंगीचाही जीव जाऊ नये. विचार करा जरा, ही फक्त एक शिकवण नाहीये, तर ही एक सततची जागरूकता आहे. प्रत्येक पाऊल टाकताना, प्रत्येक काम करताना मनात हा विचार असतो. मग हे तत्व प्रत्यक्षात कसं उतरतं? तर त्यासाठी तीन मुख्य गोष्टी आहेत. पहिला म्हणजे सगळ्या प्राणीमात्रांबद्दल दया आणि करुणा बाळगणे. दुसरा म्हणजे आजन्म शाकाहार, जेणेकरून कोणत्याही जीवाची हिंसाच होणार नाही. आणि तिसरं, जे खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे फक्त शारीरिकच नाही तर मानसिक हिंसेचाही पूर्णपणे त्याग करणं. तर आता आपण शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. गुणांचा संगम, म्हणजे सद्गुणांचा मिलाप.
आपण आत्तापर्यंत काय पाहिलं? निष्ठा, आचरण आणि अहिंसा. आता हे सगळे गुण एकत्र येतात आणि त्यातून एका महानुभाव भक्ताचं व्यक्तिमत्व कसं घडतं ते पाहूया. या तत्वज्ञानाचं सौंदर्य खरं तर या दोन शब्दांत दडलेलं आहे, साधा आचार आणि उच्च विचार. म्हणजे बघा, बाहेरून दिसणारं जीवन अगदी साधं, पण आतलं वैचारिक आणि आध्यात्मिक जग मात्र तितकंच विशाल आणि समृद्ध. काय सुंदर संतुलन आहे हे! आणि असाच ताळमेळ आपल्याला ज्ञान आणि भक्तीमध्येही दिसतो. इथे बुद्धी आणि भावना एकमेकांचे शत्रू नाहीत, तर मित्र आहेत. आध्यात्मिक समज मिळवण्यासाठी ज्ञान हवं आणि त्या ज्ञानाला जिवंत ठेवण्यासाठी मनापासून केलेली भक्ती हवी. या जणू एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. तर मग ह्या सगळ्याचं सार काय? एका महानुभाव भक्ताचं जीवन म्हणजे अनेक सद्गुणांच्या प्रवाहांचा जणू एक संगम आहे. सत्य, अहिंसा, संयम, साधेपणा, आध्यात्मिक शुद्धता, साधी जीवनशैली आणि त्याग हे सगळे गुण एकत्र येतात आणि तेव्हा त्यांची खरी ओळख पूर्ण होते. आणि हे सगळं पाहिल्यावर आजच्या आपल्या धावपळीच्या, गुंतागुंतीच्या जगात एक प्रश्न मनात नक्की येतो की अशा गहन साधेपणाला वाहून घेतलेल्या जीवनातून आज आपण काय शिकू शकतो? या प्रश्नाचं उत्तर कदाचित प्रत्येकाला स्वतःच्या आतच शोधावं लागेल.